मुझे जो सही लगता है मैं करता हूं, वो चाहे भगवान के खिलाफ हो, समाज के खिलाफ हो, पुलिस कानून या फिर पूरे सिस्टम के खिलाफ क्यों ना हो।
आता सटकलीये. अरे तुझ्या बापाचं तुला स्मारक पाच वर्षात करता आलं नाही. त्याला दोन हजार नऊ ला कुठे गेला होता? मला राग येतोय, मला राग येतोय. तटकरे साहेब आता सटकलीये, आता आमची माझी सटकलीये. आता काही झालं तरी आमच्या जनतेला राग यायला लागलाय. मला राग येतोय, मला राग येतोय.
भीत नाही कोणाला रे असा मराठी छावा रे.
मी आता तुम्हाला सांगतो, आता जर परत आवाज आला ना तिकीटच कापून टाकेल. हा, अजित पवार म्हणतात मला, बाद झाला लाड, आवाज करायचा नाही. ती विजय शिवतारे तर काय पोपटासारखा मिठू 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 बोलायला लागला. अरे विजय शिवतारे, तुझं बोलणं किती, तुझा आवाका किती, तू बोलतोय कुणाबरोबर, तुला यंदा दाखवतो तू कसा आमदार होतो ते बघतो. मध्ये तर तुमच्या ते गिरीश महाजन म्हणले आता बारामतीलाच येतो, ये बारामतीला दाखवतो बारामती. बारामती काय अशी कशी आहे काय? अख्ख्या महाराष्ट्राला माहितीये, मी जर एखाद्याला ठरवलं आमदार नाही करायचं तर कुणाच्या बापाला ऐकत नाही. ती आता हर्षवर्धन पाटील, त्याला तर काय कळतं का नाही कुणाला माहिती. त्यांना तर पंच्याहत्तर वर्षाच्या आईलाच जिल्हा परिषदेची उमेदवार. अरे पक्या, अरे पक्या, अरे पक्या. काय चंद्रावर गेला का काय रे? काय आता एवढी भाषणं करून माझ्या समोरच डुलत आलाय. आता
Toing toing ting टणंग toing टोंग टोंग toing toing ting टणंग toing.
Railway स्टेशनवर चहा विकत होते, म्हणले त्याच्या खोलात गेलो, रेल्वे स्टेशन कधी झालं? हे ज्या वेळेस चहा विकत होते तेव्हा ते रेल्वे स्टेशनच नव्हतं. आता कपाळ माझं.
चाय पे चर्चा, मन की बात. कशाची चाय पे चर्चा? शेतकरी मारायला लागला, कसली रे चाय पे चर्चा? आता काय बेंबीच्या देठापासून ओरडताय? त्याला दोन हजार नऊ ला कुठे गेला होता? त्यालाच तिकीट दिलं होतं आणि मीच होतो. आता मी पण शेती करायचो तेव्हा अंडी गोळा करत होतो कोंबड्याची. आता ती सांगू मी कोंबड्याची अंडी गोळा करत होतो, काय करायचं का? अरे तुझ्या बापाचं तुला स्मारक पाच वर्षात करता आलं नाही, तिथं अयोध्येला जाऊन काय करणार रे? तुम तुम्हाला समजावं म्हणून बाप सांगितला, शहरी भागातल्यांना समजण्याच्या करता त्यांना त्यांच्या वडिलांचं स्मारक करता आलेलं नाही पाच वर्षात. हे काय तिथं जाऊन अयोध्येला मंदिर बांधणार आहे? अहो रामगिरी बंगल्यावर साप निघाला, उद्या मुख्यमंत्र्याला चावला असता तर काय झालं असतं? श्रद्धांजली व्हायची वेळ आली असती. काय चाललंय काय? ती कोबरा होता का आणखीन काय होता माहिती नाही. सरकार आण लगे इन्क्वायरी करतो तू. काय काय काळजीच करू नको. परत तूच सांगायला येशील, नको राव दादा फारच त्यांना त्रास होतोय, तसलं सांगायला येऊ नको. आता जर कोणी घोषणा दिली त्याला तिकीटच देणार नाही का बसा. तर मी आणि माझा चुलता ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. साहेब सबुरीने घेतात, मी वेगळ्या पद्धतीनं घेईल.
पर्वत जैसे यूं खड़ा है, हद से ज्यादा ये एड़ा है, छप्पन इंच का सीना ये है, धरती फाड़ के ये आया है, जोर से बोलोगे तो चीर देगा.
आम्ही जसा आमदार आहे तसा एक भाजपचा आमदार आहे आणि त्याने एखाद्या मुलाला मुलगी आवडली आणि तिनं नकार दिला तर आम्ही तिला पळून आणून तुम्हाला देऊ. त्याच्या काय बापाच्या घरचं आहे काय?
तर दादाच ओव्हर इमोशनल, त्याला कधी ते सांगायला लागतं बास दादा.
बरोबर.
म्हणजे आमच्या घरात कोणी आजारी असलं तर दादा हॉस्पिटलमध्ये आला तर गॅसवर असतो तो.
बापरे.
म्हणजे त्याला तो जात पण नाही आत हॉस्पिटलमध्ये, रूममध्ये किंवा I C यूमध्ये, त्याला नाही झेपत हे सगळं दादाला.
म्हणजे काय, आम्ही पण माणसं आहेत ना. तुम्हाला जसं तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना आम्ही पण आमच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना आम्हाला काही भावना बिवना आहेत का नाही? हे बरोबर नाही. रात्री तमाशा ती यात्री ती पाट पाटील बाईला बोलवायचं नाही का? काय तिचं नाव? गौतमी.
गौतमी पाटीलचा विषय आहे की ते का रात्री कार्यक्रम झाला मावळामध्ये, ती एका बाईला समोर नाचली.
तुला काय वाईट वाटतं? ती बैला समोर नाचेल नाहीतर आणखीन कुणासमोर नाचेल, तुला काय त्रास होतो? तुला काय वाईट वाटतं? आता कुणाला पहिल्या धारेची पण किक बसती आणि कुणाला अख्खा खंबा मारला तरी किक बसत नाही. काय त्याला काय करायचं? हो का, तुम्ही आता पाणी पिताना बघितलं मला, एका झटक्यात बाटली रिसवली का नाही? आपण बाटली तोंडाला लावली सगळी खा मोकळीच करून खाली काढतो. नको दाबूस, हळूच. कुठेही दाबताना कुणाला काळं निळं करू नको. ते आपल्याला आपली मराठी संस्कृती काय सांगती, जरा मला बोलण्याला मर्यादा आहे. समोर कार्ट बसले, माग बायको बसली, काय ते दोघं नसती तर तुम्हाला सांगितलं असतं. तेही तो चंद्रावर जाण मला मुख्यमंत्री व्हायला सांग. ठीक आहे, हरकत नाही. काय काय हात देताना मुके पण घ्यायचे, किस घ्यायचे. आईला म्हटलं बायकोनी एवढे किस घेतले ना, एवढे किस चालले, काय चाललंय काय आज? तुम्ही आमच्याकडे देवगिरीला येणार, मुंबईला येणार, माझ्याकडनं कामं करून घेणार आणि इथं मात्र काय लावणार? ते वाक्य जर गेलं की ब्रेकिंग न्यूज सुरू होईल. अजित पवारांनी घोड्याचं नाव घेतलं, घोड्याचं नाव घेतलं, घोडा म्हणजे चालणारा घोडा, असं आहे सगळं. हा बस. तुझी तुझी ग्रामपंचायत आली का रे? आली आली. बर बर, अभिनंदन तुझा, मनापासून अभिनंदन. मला अनुभव महाराष्ट्रात असा आहे की जी ओरडतो ना बेंबीच्या देठापासून, नक्की समजाव त्याची ग्रामपंचायत पडली पडली. पण ह्याचं उलट आहे मानगाव. कुणाला काही वाटत नाही, सहज बोलून जातात. खराडवाडीमध्ये कॉलेज काढा, खराडवाडी किती, कॉलेजला मुली लाग मुलं लागणार किती, आणणार कुठनं? मी म्हटलं कुठनं आणायची? तुम्हीच आणायची. म्हटलं आता म्हणलं वय झालं नाही तर मी आणलीच असती. त्याच्यामध्ये म्हणजे आला त्या रामदेव बाबांनी सांगितलं असं असं कर, आणि असं असं केलं, सगळी केस केस गेली, केस यायचं तर बाजूलाच राहिलं. काय करत नाही ही बुवाबाजी, बुवा लोकांचं काही ऐकू नका. हा कमळाबाई, कमळाबाई घ्या कमळाबाई. सांगतो राव, घड्याळ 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 काय चाललंय मला तर काही कळतच नाही. तुमच्या लोकांनी मला पैठणीचं जॅकेटच घातलंय बरं.
बायको म्हणाल लग्नात नाही घातलं ना आता कसं घातलं रे उतारवयात. हे आमच्या एका पट्ट्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो, हे मला मतदान करा. अरे काय
दादा, आम्ही सर्व इथे आले, तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
दादा, हे निवडणुकीच्या काळात सर्व भांडत आहे, हे आपल्याला कसं वाटतंय दादा?
ते चांगलं नाही वाटत. अरे काय मी काय म्हातारा बितारा तुला दिसायला लागतो? अरे अजून पाहिजे ते करायला सांग, नाही केलं ते यायला पवारीच्या. आप पान खाते हैं क्या? गुटखा कुछ तो खाते हैं. ऐसा कैसा इतना दांत खाते ना, ऐसा कैसा होगा? हमें बेवकूफ समझते हैं क्या? अरे थांब रे बाबा, दादा पादा त्याच्यामध्ये बघा अजित पवार घसरले. अजित पवार घसरणार नाही, एकदाच घसरला होता तेव्हापासून कानाला खडा बांधलाय.